तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जो कहूंगा सच कहूंगा, सच के सिवा कुछ नहीं कहूंगा अशी असणारी परिस्थिती आहे. तर वनरक्षक भरती, फॉरेस्ट गार्ड भरती, वनसेवक भरती किंवा वनमजूर भरती, तर ही सध्या 2-3 दिवसापासून, 4-5 दिवसांपासून सर्व सोशल मीडियावर हा प्रकार सुरू आहे की भरती होणार आहे वगैरे. तर भरती होणार आहे का? तर भरती नक्की होणार आहे, परंतु भरतीची ॲड निघालेली आहे का? तर अजिबात निघालेली नाही आहे. आणि सध्याच्या परिस्थितीमध्ये कुठलीही वॅकन्सी वनरक्षकची या ठिकाणी अपलोड झालेली नाही आहे, माहिती नोटिफिकेशन अजून कुठलंही आलेलं नाही आहे. त्या कारणामुळे सध्या परिस्थितीमध्ये जे काही तुम्हाला माहिती सोशल मीडियावर मिळत आहे ती माहिती खोटी आहे असं मी म्हणणार नाही. परिपत्रक आहे, परंतु अजून त्याची जे नोटिफिकेशन आहे ही अजून आलेलं नाही आहे. 12,000 जागा येणार आहेत हे सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे. परंतु मला एक गोष्ट इथं तुम्हाला सांगायची आहे की जे काही सोशल मीडियावर सध्या व्हिडिओ आहेत या भरती संदर्भातले, तर यामध्ये तुम्हाला ते सांगत आहेत की याचा पगार किती असणार आहे, या वनमजूरसाठी जागा किती असणार आहेत, नंतर याचं काम काय असणार आहे, याची पात्रता काय असणार आहे, शैक्षणिक पात्रता काय असणार आहे. तर मला एक गोष्ट इथं समजत नाही आहे की ॲडच निघालेली नाही आहे, नोटिफिकेशन निघालेलं नाही आहे. तर ही माहिती तुमच्यापर्यंत पोहोचून या गोष्टीचा जास्त काही फायदा होईल असं मला वाटत नाही. कारण की ज्यावेळेस नोटिफिकेशन निघतं, ज्यावेळेस माहितीपत्रक निघतं, ज्यावेळेस ॲक्च्युअली व्हॅकन्सी निघतात, कॅटेगरी वाईज व्हॅकन्सी असतात, त्यानंतर मेलच्या व्हॅकन्सी, फिमेलच्या व्हॅकन्सी, अशा डिटेल व्हॅकन्सी ज्यावेळेस येतात त्यावेळेस तुमच्यापर्यंत ती माहिती जर पोहोचवली तर त्याचा फायदा होईल असं मला वाटतं. माझं वैयक्तिक मत असं आहे. आणि त्याचबरोबर विषय असा आहे की सध्याच्या परिस्थितीमध्ये महाराष्ट्रामध्ये जी बेरोजगारीची जी समस्या आहे ही खूप मोठी समस्या आहे. कुठलीही जरी ॲड असली तरी त्यावर भरपूर विद्यार्थी रिॲक्ट करतात. भरती कधी येणार आहे, याचा पगार किती असणार आहे, याचं सिलेक्शन प्रोसिजर काय असणार आहे. त्या कारणामुळे डिटेल जोपर्यंत नोटिफिकेशन येत नाही तोपर्यंत अशा माहिती विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवणं हे मला तरी वाटते की हे योग्य नाही. उलट ही जर भरती वन मंत्रालयाकडून किंवा फॉरेस्ट ऑफिसकडून जर ही भरती निघणार असेल तर ती भरती लवकरात लवकर कशी निघेल आणि त्यावर लवकरात लवकर प्रक्रिया कशी होईल यावर आपलं लक्ष असायला पाहिजे, जेणेकरून जे विद्यार्थी या पात्रतेमध्ये बसतात, वयाच्या पात्रतेमध्ये बसतात, शैक्षणिक पात्रतेमध्ये बसतात, तर या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन या ठिकाणी लवकर होईल. आणि दुसरा विषय असा असतो की आचारसंहिता जसजशी जवळ येते किंवा जे निवडणूक जसजशी जवळ येते तसतसे ह्या अशा प्रकारच्या योजना असतील किंवा अशा प्रकारचे जे काही माहिती असतील हे सोशल मीडियामध्ये लीक होत असतात आणि या न्यूजवर चर्चा होत राहत असते. आता साधा विषय आहे की समजा मी महाराष्ट्राचा गृहमंत्री आहे आणि समजा एखाद्या पोलीस ट्रेनिंग स्कूल, ज्याला RPTS आपण म्हणतो, या ठिकाणी समजा एखादं उद्घाटन आहे RPTSचं आणि त्या ठिकाणी मला बोलवलेलं आहे आणि मी तिथं उद्घाटनाला गेलो आणि त्या ठिकाणी उपस्थित असणारे जे काही पत्रकार असतात त्या पत्रकारांनी समजा मला एखादा प्रश्न जर विचारला की सर, सध्याच्या परिस्थितीमध्ये महाराष्ट्रामध्ये जे पोलिसावर जो ताण येत आहे, वाढती लोकसंख्या आहे, पोलिसांची अपुरी संख्या आहे, तर या अशा परिस्थितीमध्ये जनतेच्या सेवेसाठी महाराष्ट्र राज्य पोलीसमध्ये, महाराष्ट्र पोलीसमध्ये भरती होणार का? तर आता मी गृहमंत्री असताना मला जर हा प्रश्न पत्रकारांनी विचारला तर मी त्याला सरळ सरळ नाही असं उत्तर देऊ शकतो का? तर अजिबात नाही देऊ शकत. मी त्याला सांगणार आहे की हा जो विचार आहे, हा जो प्रश्न आहे आमच्या विचाराधीन आहे, आमच्या बैठकीत त्यावर निर्णयसुद्धा झालेला आहे, परंतु आता येणाऱ्या काही काळामध्ये, आगामी काळामध्ये आम्ही या भरती प्रक्रियेसंदर्भात निर्णय घेणार आहोत आणि महाराष्ट्रामध्ये भरती होणारच आहे आणि भरती होतच असते. तर आता हे जे कटिंग आहे, ही कटिंग दुसऱ्या दिवशीच्या न्यूजपेपरमध्ये येतं आणि त्यामध्ये एक हेडिंग असतं की राज्यात होणार पोलीस भरती. आता महाराष्ट्राच्या गृहमंत्र्यांनी सांगितलेलं आहे, त्या कारण त्यांना ते सांगावंच लागणार आहे, ते नाही म्हणू शकत नाही. तर ही न्यूज आल्यानंतर पेपरमध्ये मग ती सोशल मीडियामध्ये, सोशल मीडियावरून मग क्लासेस जे आहेत महाराष्ट्रातले सध्याच्या परिस्थितीमध्ये जे क्लासेस आहेत, तर या क्लासेसचे जे संचालक आहेत यांच्यापर्यंत ते न्यूज पोहोचते आणि त्यानंतर मग तो सर्व एक खूप मोठा विषय आहे. तुम्ही यामध्ये म्हणजे न सांगलेला बरा असा विषय आहे. त्या कारणामुळे जोपर्यंत नोटिफिकेशन येत नाही तोपर्यंत तुम्ही तुमचं जे टार्गेट आहे, जे टार्गेट तुम्ही ठरवलेलं आहे, पोलीस भरती असेल किंवा अजून काही MPSC असेल, पूर्वपरीक्षा असेल किंवा ज्या क्षेत्रामध्ये तुम्ही सध्याच्या परिस्थितीमध्ये शैक्षणिक क्षेत्रामध्ये आहात त्या गोष्टीवर लक्ष केंद्रित करा आणि जोपर्यंत ॲड येत नाही तोपर्यंत या ॲडच्या भरोशावर तुम्ही राहू नका. ठीक आहे, तुमची शारीरिक पात्रता जी असते, पोलीस भरती असेल, वनरक्षक असेल, यामध्ये तुम्ही तुमची जी प्रॅक्टिस आहे ती प्रॅक्टिस सुरू ठेवा, त्याचबरोबर तुमचा अभ्याससुद्धा सुरू ठेवा. परंतु अशा परिस्थितीमध्ये भरती नोटिफिकेशन जोपर्यंत येत नाही तोपर्यंत या अशा विषयावर तुम्ही लक्ष केंद्रित करू नका. एवढंच माझं तुम्हाला सांगणं आहे. मी सुद्धा ते जे परिपत्रक आहे ते परिपत्रक तुमच्यापर्यंत पोहोचवू शकलो असतो. यामध्ये जागा किती आहेत, यामध्ये पगार किती मिळतो, यामध्ये तुम्हाला काम काय करावं लागतं, वनरक्षक जे असतात, फॉरेस्ट गार्ड असतात, याच्या हाताखाली तुम्हाला काम करावं लागणार आहे, जे ते काम सांगतील ते काम तुम्हाला करावं लागणार आहे. वनसेवकमध्ये, वनमजूरमध्ये. त्यानंतर आता असा विषय मी सुद्धा ते परिपत्रक घेऊन तुम्हाला त्या विषयावर 10, 15, 20 मिनटं सांगू शकलो असतो, परंतु मला असं वाटतं की तो विषय सध्या महत्त्वाचा नाही आहे. जेव्हा नोटिफिकेशन येईल तेव्हा तुमच्यापर्यंत डिटेल नोटिफिकेशन जर पोहोचलं तर त्यात मला तुम्हालासुद्धा समाधान त्यामध्ये मिळू शकतं की आता आपलं यामध्ये पात्रतेमध्ये आपण बसतो आणि आपण यामध्ये फॉर्म भरू शकतो. त्याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो, बेरोजगारीचा जो विषय आहे हा खूप मोठा विषय आहे आणि यावर कोणतंही प्रशासन आहे हे यावर निर्णय घ्यायला सध्या तयार नाही आहे, कारण की बेरोजगाराची समस्या ही खूप जबरदस्त आहे. आता तुम्ही होमगार्डचं सध्या सध्या बघताय तर होमगार्डमध्ये आपल्या मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी सांगितलेलं आहे की ग्रॅज्युएट, पोस्ट ग्रॅज्युएट मुलंसुद्धा या होमगार्ड भरतीमध्ये आलेले आहेत. आता होमगार्ड भरती ही परमनंट भरती नाही आहे आणि त्याला पगारसुद्धा एवढा काही जास्त त्या ठिकाणी नाही आहे, तरीसुद्धा इतर ठिकाणी सिलेक्शन होत नाही किंवा जागा निघत नाही, त्या कारणामुळे विद्यार्थी सर्व इकडे येत आहेत. आता बघा, विषय असा आहे की पोलीस, तुम्ही जर सध्या कोणत्याही डिपार्टमेंटमध्ये जर बघितलं तर पोलीस डिपार्टमेंटमध्ये D.Ed झालेले विद्यार्थीसुद्धा जास्त आहेत. आता पोस्ट ऑफिसचं डिपार्टमेंट आहे, यामध्ये D.Ed झालेले विद्यार्थी भरपूर जास्त आहेत. त्यानंतर आता वनरक्षकची जेव्हा भरती येईल त्यामध्ये सुद्धा D.Ed झालेले विद्यार्थी जास्त असतील. याचं कारण असं आहे की D.Edची भरती झालेली नाही आहे, शिक्षकांची भरती झालेली नाही आहे. आणि या विद्यार्थ्यांचं काय असतं की या विद्यार्थ्यांचा जो एक शैक्षणिक पाया असतो हा पक्का असतो, त्यांना शिक्षक व्हायचं असतं. त्या कारणामुळे ते विद्यार्थ्यांचा अभ्यास चांगला असल्या कारणामुळे त्यांचं सिलेक्शन, त्यांना शारीरिक मेहनत घ्यावी लागते आणि त्यांचं सिलेक्शन पोलीस भरतीमध्ये सहसा म्हणजे सहज होऊन जातं, अशी परिस्थिती आहे. आणि त्या कारणामुळे दुसरीकडे जागा उपलब्ध नसतात, त्या ठिकाणी व्हॅकन्सी निघत नाही, त्या ठिकाणी जागा निघत नाही, त्या कारणामुळे ते विद्यार्थी या दुसऱ्या क्षेत्रामध्ये वळतात आणि ज्या क्षेत्रावर ज्या विद्यार्थ्यांचा हक्क असतो ते विद्यार्थी त्या ठिकाणी सिलेक्शन त्यांचं होत नाही. वास्तविक पाहता पोलीस भरतीमध्ये आता या 5-10 वर्षा पासून हा ट्रेंड बदललेला आहे. यामध्ये आधी ग्रामीण भागातले विद्यार्थी जास्त सिलेक्ट या ठिकाणी व्हायचे, अजूनही प्रमाण आहे, परंतु प्रमाण जे उच्च शिक्षित विद्यार्थी आहेत त्यांचं प्रमाणसुद्धा आता यामध्ये वाढत चाललेलं आहे. तर बेरोजगारीवर जो एक प्रत्येकजण बोलतो, परंतु त्यावर एक काहीतरी सोल्युशन कोणी काढायचा प्रयत्न करत नाही आहे. तर यावर आपण असेच व्हिडिओ घेत राहणार आहोत, जेणेकरून संबंधित जे काही लोक असतील नोकर भरती संदर्भात त्यांच्यापर्यंत जर असे व्हिडिओ पोहोचले तर काही थोडासा फायदा यामध्ये होऊ शकतो आणि विद्यार्थ्यांची दिशाभूल या ठिकाणी होणार नाही, हा आपला महत्त्वाचा या ठिकाणी उद्देश असणार आहे. कारण की तुम्हाला काहीतरी माहिती पुरवणं, ज्या माहितीमध्ये तथ्य नाही असं मी म्हणणार नाही, तथ्य आहे, भरती होणार आहे, वनरक्षकची भरतीसुद्धा होणार आहे, वनमजूरची भरतीसुद्धा होणार आहे, परंतु सद्य परिस्थितीमध्ये ती भरती होणार नाही आहे, ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. यासाठी आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे. यावर सुद्धा मला तुम्हाला हे सांगायचं आहे की जर तुम्हाला माहिती पाहिजे असेल त्या परिपत्रकाची तर तो सुद्धा व्हिडिओ आपण 1-2 दिवसामध्ये उद्या तुमच्यापर्यंत मी तो व्हिडिओसुद्धा पोहोचवणार आहे. तर तुम्ही कमेंट्समध्ये सांगायचं आहे की तुम्हाला त्या परिपत्रकाबद्दल माहिती पाहिजे का, हे तुम्ही कमेंट्समध्ये सांगा आणि कमेंट्समध्ये सांगितल्यानंतर आपण त्या विषयावर सुद्धा व्हिडिओ घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आज पुरतं तुम्हाला एवढंच माहिती द्यायची होती. तुमचं जे काही क्षेत्र आहे त्या क्षेत्रामध्ये तुम्ही कार्यरत राहा, अभ्यास करत राहा, फिजिकल करत राहा आणि तुमचं जे काही टार्गेट आहे जीवनामधलं, शैक्षणिक क्षेत्रामधलं ते अचीव करा, एवढंच तुम्हाला सांगतो. धन्यवाद. Thank you.